तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आशेगावमध्ये एका शेतकऱ्याने केळी लावलेली आहे, तिथं आपण आलेलो आहे. परंतु शेतकरी शेतामध्ये नसल्यामुळे आपण त्यांच्या मुलांकडून केळीविषयी छोटीशी माहिती घेतलेली आहे. जेव्हा कधी ते शेतकरी त्यांच्या शेतात येतील त्याच्याविषयी आपण डिटेल माहिती घेऊ आणि तुम्हाला पुरेपूर माहिती.
तर नमस्कार मित्रांनो, आपण तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पारंपरिक शेती न करता आपण एक प्रगतशील शेतकऱ्याकडे आलेलो आहे भेटायला. पण ते शेतकरी काही काळानं इथं नसल्यामुळे आपण त्यांच्या मुलाकडून चर्चा करून आणि जाणून घेणार आहोत. तर तुमचं नाव सांगा.
माझे नाव सोहम कारभार जाधव आहे. मी आसेगाव येथे राहतो.
तुमचं?
माझे नाव तन्वीर कारभार जाधव आहे. मी आसेगाव येथे राहतो.
आणि तुमच्या वडिलाचं नाव?
माझ्या वडिलाचे नाव कारभारी एकनाथ जाधव आहे.
ओके, चला तर मित्र, आणि तुम्ही जी केळी हे पीक का निवडला बा? दुसरं पीक तुम्ही कोणतं घेत होते पहिले?
आम्ही पहिले कापूस, ज्वारी व बाजरी घेत होतो, पण त्याच्यात ते फायदा होत नव्हता. त्यामुळे मग केळी हा एक आम्ही दोन अनुभवासाठी दोन झाडे लावले व ते खूप यशस्वी झाले. त्यामुळे आम्ही केळी झाडं बाग लावला.
केळी झाड लावलं. तर मग हे जे तुम्हाला हे सुचलं, एखाद्या पाहुण्यांनी लावलं होतं काय कोणी एखाद्या समजा शेजाऱ्यांनी लावलं होतं केळी झाड?
आम्ही खायसाठी दोन झाडं लावले व त्याच्यानंतर मग ते त्याला बिगर खताचं ते झाडं खूप भारी आले.
स्वतः.
त्यामुळे आम्ही मग बाग लावला.
आणि याचं नियोजन कसं आहे? जे समजा जे नवीन शेतकरी आहे, जे लावासाठी इच्छुक आहे, तर मग याच्या पहिल्यापासून नेमकं काय करावं लागतं याला, जेणेकरून शेतकरी करीन बुवा याला बघून?
ते आपल्या मनावर राहतं. 5 बाय 5वर लावू शकतो, 5 बाय 6वर लावू शकतो. आम्ही हे 5 बाय 5वर लावले.
5 बाय 5, 5 बाय 5.
किती टन जातो मग?
तर याला बेसल डोस कोणता वापरला तुम्ही, म्हणजे खत कोणतं वापरलं स्टार्टिंगला?
खत कोणतं?
पहिले शेणखत टाकलं मोकळं, त्यानंतर रासायनिक खतं टाकली.
बेसल डोस टाकला बा तुम्ही. तर याला शेणखत किती ट्रॉल्या टाकल्या?
याला शेणखत 1.5 ट्रॉली.
1.5 ट्रॉली. एक आपले किती 0.75 एकर आहे का?
नाही,
हं?
अर्धा एकर.
अर्धा एकर.
अर्धा एकर आहे का? तर याच्यासाठी ठिबकचा वापर केलेला आहे तुम्ही. मोकळं पाणी पण देता काही दांड दिसतंय का?
नाही, आम्ही मोकळं पाणी नाही.
नाही का? तर याचा आता समजा तुम्ही याच्यामध्ये आंतरपीक कोणतं कोणतं घेतलं?
याच्यात बटाटे घेतले व मिरची.
मिरची. म्हणजे बटाटे आणि मिरची संगत लावली होती का आलटून पलटून लावलं होतं?
नाही, बटाटे पहिले लावले होते व नंतर मिरची लावली.
मिरची लावली. तर हे जे पीक आहे हे आता किती महिने झाले आपल्याला याला हे लावून
याला 12 महिने झाले.
आणि हे किती महिन्यामध्ये समजा याचं निघायला सुरुवात होत असते?
हे 7व्या ते 8व्या महिन्यात झाले.
7 ते 8 महिन्यादरम्यान. तर याला समजा जे तुमचा जो खर्च आहे तर मला असं वाटतं तुम्ही बटाटा आणि मिरचीमध्ये काढे तर याच्यामध्येच तुमचा खर्च फिटला असेल.
नाही.
नाही, समजा हे लागवडीचा खर्च म्हणतोय मी, समजा हे जे रोप लागवडी किंवा असं,
ते हां. हा, याच्यात एक खर्च किती?
तर मग आता तुम्हाला समजा याचा किती प्रॉफिट झाला बघ याच्यात?
1 लाख.
1 लाख बरोबर समजा तुम्हाला अर्ध्या एकरमध्ये फायदा झाला. तरी अजून बी काही आम्हाला घर दिसत आहे, तर मग याच्यामध्ये इथं तुमचं प्रॉफिटच आहे मग याला म्हणाल काही हरकत नाही.
येस.
तर याचा जे माल आहे हे तुम्ही जागेवर दिला की समजा मंडीमध्ये नेला?
नाही, जागेवर त्याला व्यापारी लोकांना दिला का ते तोडून नेतात.
आणि म्हणजे हे समजा टनवर राहतं की?
हा.
हो का? तर डायरेक्ट हे समजा पुरा घरच्या घर नेता की
नाही, फण्या फण्या करून ते व दांडा घेऊन.
समजा असं तुकडे तुकडे करून येतात जेवढी पण. तर त्याच्यानंतर जे आता हिचे किती वर्षापर्यंत चालतं बघ?
हे 5-6 वर्षापर्यंत चालतं.
आता तुम्ही जे हे लावलंय हे किती वर्ष झाले याला?
याला 1 वर्ष आलं.
1 वर्ष कंप्लीट झाला. तर मग आता जे समजा 5-6 वर्षापर्यंत तुम्ही म्हणता चालतं, हे झाड छाटून टाका लागतं का यालाच वरून येत असतं?
नाही, याला आहे ना, जे झाडाला ये झालं का येईल त्याला तोडून टाकलं का बाकीचे झाडं वर आहेत त्यांना येईल.
हां हां, येत असतं का? तर मग याला फक्त काही याला काही थ्रिप्स एक म्हणजे आजार कोणते येत असतात नेमकं याला?
याला आळाई पडती व केळावर डाग येत.
डाग येत असतात. तर मग याचं नियोजन काय हो? काही औषधाचे नाव माहिती आहे तुम्हाला?
हा, जिओक्सल आणि बाकीचे.
इमामेक्टिन असं चालतं की याला?
हा.
तर मग याला समजा थोडं आपलं हे बी रासायनिक औषध चालते बा. तर मग याला समजा थ्रिप्स जास्त काही येत नाही याच्यामध्ये असं काही का काही जास्त येतं बा?
नाही. नाही.
नाही का? तर तुम्ही काय सांगू शकता याच्यात? तुम्ही किती खर्च केला, किती तुम्हाला ते आलंय,
70 ते 75 हजार इतका खर्च झाला त्याला आणि आता लोक 1,20,000 रुपये पैसे आले.
नफा झाला तुमचा? बटाट्याचे ते किती झाले मध्ये?
बटाटे मान्य नाही.
नाही का? पण मिरची हे खूप चांगल्या प्रकारे तुम्ही याच्यात मिरची चांगली येते का? का थ्रिप्स येत असतो मिरचीवर?
मिरची येते, पण केळी झाडं तेव्हा लहान पाहिजे.
लहान पाहिजे बा तुमचं म्हण.
आम्ही मिरची लावली होती तेव्हा केळी झाडं खूप मोठं झालं, त्यामुळे सावली झाली आणि
आणि थ्रिप्स मग शेतकऱ्यांना तुम्ही सांगशाल जा समजा तुम्हाला आंतरपीक जरा मिरची म्हणून जर घ्यायचं ठरलं तर तुम्ही याच्यामध्ये समजा झाडं लावलं 1 महिन्याच्या आत किंवा 1 महिना झाल्यावरच तुम्ही लावू शकता बा याच्यात.
आपण त्याला केळीच्या पहिले लावू शकतो व केळी लावल्यावर बी लावू शकतो.
तर याला तुम्ही काही शासनाचं अनुदान घेतलं आहे का?
हा, 1,20,000 येतो, पण आपल्यापर्यंत पोहोच तो 70,000 रुपये येतो फक्त.
70,000 रुपये असतं बा. ते टप्प्याटप्प्यात येतं का समजा एकदम येत असतं?
पहिल्या टप्प्याला 1,1638 येतं, असे टप्पे पडतात त्याचे.
म्हणजे आपलं शेतकऱ्याच्या प्रत्यक्ष नावावर जातं का अलग अलग शेतकऱ्यांच्या खात्यावर जातं?
चार शेतकऱ्याचे खाते लागत त्याला.
एक एकरी का? एकरी 4 आणि अर्धा एकरला 2. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पारंपरिक शेती न करता शेतकऱ्यांनी एक छानदार अशी बाग फुलवलेली आहे. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण हे जो व्हिडिओ एवढा लांबचा नाही, आपण आशेगावमध्ये आलेलो आहे आणि एका शेतकऱ्याने हे पीक सक्सेस केलेलं आहे. आपल्याला आपण जेव्हा बघत होतो जळगाव साईडलाच याची जास्त हे पीक घेतले जात होतो, परंतु आपल्या शिवारामध्ये आसेगावमध्ये इथं एका शेतकऱ्यांनी ही बाग सक्सेस केलेली आहे. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही जे कापूस किंवा मका, तूर, हरभरा हे न लावता तुम्ही अशा पद्धतीनं टमाटा न लावता तुम्ही अशा प्रकारे एक केळीचा बगीचा सुद्धा लावू शकता आणि तुमचा उत्पन्नामध्ये वाढ करू शकता आणि प्लस अनुदानाचा फायदा सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये तोट्याची शेती नाही म्हणता येणार, याला फायद्याची शेती म्हणता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना हे जी व्हिडिओ माहीत होईल आणि ते बघून शेतकरी आपली शेती.